नमस्कार, मी सोनाली पालव. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या top 10 घडामोडींवर. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यापूर्वी लडाख संदर्भात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. गृह मंत्रालयाने केंद्रशासित प्रदेश लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण केलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्सवर पोस्ट करत या निर्णयाची माहिती दिली. आता लडाखमध्ये 2 ऐवजी 5 जिल्हे असणार आहेत. झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग यांचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील 2 दिवसात मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणारे वीरचक धरण पूर्ण क्षमतेने भरले आहे. यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. परिणामी शिवण नदी इथली भरून वाहत आहे. नंदुरबार जिल्ह्यात मागील 2 दिवस मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे जिल्ह्यातील बहुतांश नदी नाल्यांना पाणी आले. गेल्या 3 वर्षांपासून दुष्काळी परिस्थिती असल्याने नंदुरबारचं विरचक धरण हे खाली होते. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर पकडलाय. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडत आहे. पावसाचा जोर आणखी वाढत चाललाय. अशामध्ये आजचा दिवस देखील महत्त्वाचा आहे, कारण हवामान खात्याने कोकण आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस पडण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे पुढचे 24 तास राज्यासाठी खूपच महत्त्वाचे असणार आहेत. हवामान खात्याने राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट देखील जारी केलाय. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे असं आवाहन देखील केलं जात आहे. विविध प्रकल्पातील शिल्लक राहिलेल्या 902 घरांच्या विक्रीसाठी सिडकोने योजना जाहीर केली. यात पंतप्रधान आवास योजनेतील 213 घरांचा समावेश आहे. या घरांच्या किमती 20% कमी करण्याचा निर्णय सिडकोच्या संबंधित विभागाने घेतलाय. या योजनेत खारघरमधील वास्तुविहार, सेलिब्रेशन, स्वप्नपूर्ती आणि व्हॅलीशिप या जुन्या प्रकल्पातील 689 सदनिका विक्रीसाठी उपलब्ध करण्यात येणार आहेत. जन्माष्टमीच्या मुहूर्तावर या योजनेचा शुभारंभ केला जाणार आहे. मागील 5 वर्षात सिडकोच्या माध्यमातून विविध घटकांसाठी जवळपास 25,000 घरांची निर्मिती केली आहे. तर पुढील 4 ते 5 वर्षात आणखीन 67,000 घरे प्रस्तावित आहेत. गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचारी संपाच्या पावित्र्यात आहेत. कृती समितीला आश्वासन देऊनही निर्णय न झाल्याने एसटी कर्मचारी संपावर जाणार आहेत. 3 सप्टेंबरपासून संपाचा इशारा देण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी दिलेले आश्वासन पाळले नाही असा आरोप एसटी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. मुख्यमंत्र्यांनी तातडीने बैठक घेऊन वेतनाचा मुद्दा निकाली काढावा अशी मागणी करण्यात आली आहे. 3 सप्टेंबर नंतर गणेशोत्सवाच्या सणाला सुरुवात होत आहे. परिणामी ऐन सणासुदीत प्रवाशांचे हाल होणार की काय असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे राज्य सरकारने आमच्या मागण्या लवकर मान्य कराव्यात असा इशाराही कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. बदलापूर येथील शाळेतील अत्याचाराच्या गंभीर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला आज कल्याण न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यापूर्वी 21 ऑगस्ट रोजी आरोपी शिंदेला कल्याण न्यायालयात हजर केले असता तत्कालीन न्यायाधीश VA Patravale यांनी 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. आज पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आरोपीला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाच्या सुनावणी दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव कल्याण न्यायालयाच्या बाहेर आणि आत मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आता आरोपीला 14 दिवस न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात येणार असून या प्रकरणाचा पुढील तपास SIT पथकाकडून सुरू आहे. GSB सेवा मंडळातर्फे दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. GSBचा राजा हा मुंबईतील लोकप्रिय गणपतींपैकी एक आहे. हे गणेशोत्सव मंडळ मुंबईतल्या किंग सर्कल येथे आहे. या गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पा 5 दिवसांचा असतो. मिळालेल्या माहितीनुसार यंदा या गणेशोत्सव मंडळाने 400 कोटी रुपयांचा विक्रमी विमा काढला आहे. या गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येणारे भाविक, स्वयंसेवक, स्वयंपाकी, सेवा कर्मचारी, पार्किंग आणि सुरक्षा कर्मचारी, स्टॉल कामगार यांचाही या विम्यामध्ये समावेश असेल. मंगळवारी सरावासह गोविंदा पथकांना क्रेन, हुक, सेफ्टी बेल्ट पुरवावेत असे आदेश पालकमंत्री दीपक केसरकर यांनी मुंबई पालिका प्रशासनाला दिलेत. मुंबई महापालिका गणेशोत्सवासाठी एवढा खर्च करते तर दहीहंडी उत्सवासाठी खर्च करण्यात काय हरकत आहे, अशी भूमिका दीपक केसरकर यांनी घेतली. उंच मानवी थर आणि दहीहंडी ही मुंबईची ओळख आणि संस्कृती आहे. ही आपली ओळख टिकावी म्हणून जिल्हा विकास नियोजन विभागातून प्रो गोविंदासाठी 2 कोटींचा निधी देण्यात आला. मंगळवारी दहीहंडीच्या दिवशी गोविंदा पथकांना ही सेवा पुरवावी असे निर्देश त्यांनी दिलेत. पश्चिम रेल्वेवर लोकलने प्रवास करणाऱ्यांना येत्या शनिवारपासून पुढील महिनाभर प्रवासाचे विशेष नियोजन करावे लागणार आहे. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकादरम्यान 6व्या मार्गासाठी 31 ऑगस्टपासून 35 दिवस ब्लॉकचे नियोजन पश्चिम रेल्वेने केले असून यातील 5 दिवस 10 तासांचा पॉवर ब्लॉक असणार आहे. ब्लॉक कालावधीत 960 लोकल फेऱ्यांवर परिणाम होणार असून मेल एक्सप्रेस फेऱ्यांची वाहतूकही विलंबाने होणार आहे. दरम्यान भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी गणेशोत्सवाच्या 10 दिवसात कोणताही ब्लॉक घेण्यात येणार नसल्याचे पश्चिम रेल्वेने स्पष्ट केलंय. भारताची महिला कुस्तीपटू विनेश फोगटला ऑलिम्पिक व्यवस्थापनानं अंतिम सामन्याच्या काही तास आधी अपात्र ठरवलं होतं. विनेशचं वजन 50 किलो 100 ग्रॅम भरलं होतं. क्रीडा लवादाकडे रौप्य पदक मिळावं अशी मागणी विनेशनं केली होती, पण ती मागणी फेटाळण्यात आली. अखेर विनेश फोगटला तिचं वास्तव्य असणाऱ्या हरियाणातील सर्वखाप पंचायतीनं रविवारी विनेश फोगटचा सुवर्ण पदक देऊन सत्कार केला. विनेशला सुवर्ण पदक देण्याची घोषणा खाप पंचायतीनं आधीच केली होती. त्यानुसार तिला रविवारी झालेल्या कार्यक्रमात पदक प्रदान करण्यात आलं.